कोणापायी दिमाग खराब झालं म्हटलं?
नाही नाही, मी म्हटलं तुम्ही चक्रा कशासाठी मारतात?
मधूसाठी.
मधूसाठी ना? आता तुम्ही बसा, मी चक्रा मारतो.
कशासाठी?
मधूसाठी.
पहिलेच माझं डोकं तापलं, जास्त तापवू नको नालायक का. हा पहिलेच गरम सुरू आहे नालायक कुठे करतो, थंडीमध्ये गरम राहत नाही. ये रे बापू वरती, बरं तू ये वरती, ये ना रे, हळूच ये ना बाबा. ताराचंद, हे माझे हातपाय काऊन दुखते वे?
जी. वाद झाला असेल, वातावरण बरोबर आहे ना त्याचे असेल. गरम थंड गरम थंड.
हा असं म्हण ना, वातावरण बरोबर. आपल्याजवळ औषध आहे ना त्याचं, हे औषध आहे आपल्याजवळ. तू एक काम कर, होऊन जाऊ दे हे.
काय होऊन जाऊ देऊ, ठीक आहे. वाजवा रे.
आहे लक्षात?
ला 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 ले ला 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 ली ला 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 ला.
कोणत्या सिनेमाचं गाणं होतंय नाही माहित? मला माहित आहे. नालायक.
मालक, मी तुम्हाला एक विचारू का?
हा काय?
ती मधू तुम्हाला खूप आवडली का हो? आ, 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 आ.
अरे आवडली का म्हणून काय विचारतो? अरे आवडली म्हणून तर मी तिच्याशी लग्न करायला तयार झालो, समजला? नालायक लगा.
लग्न लग्न आणि तुम्ही?
हा, लग्न नाही करू शकत का रे मी?
हा, का नाही का नाही, आता कुठे तुमची मिशी पिकायला लागली, पकायला लागली.
ए
नुकतंच लग्नाचं वय झालंय तुमचं.
हा ये होईना बात.
याला देऊ का लात? क्या बात हम तुम्हारे साथ. नाही मालक, आणखी तुम्ही असे किती लग्न करणार? नाही म्हणजे आधी तुमचे 6, 6.5 लग्न झालेत म्हणून विचारतो.
ताराचंद असा आहे.
जी.
अरे बाबा मला का, अरे लग्न कोणाला करायचं आहे? करायचं आहे तो टाइमपास. हौस मिटली का दुसरी?
खरंच मालक, तुम्ही माणूस नाही आहात.
मग राक्षस आहे का बे?
बरोबर बोललात.
ए नालायका.
देव माणूस आहात, देव माणूस.
हा
अहो तुम्ही कित्येक बायांची उदर भरता, उद्धार करता.
बे, हा ए
तुमची तर समाधी बांधायला पाहिजे, देऊळ बांधायला पाहिजे कळसा सकट.
हा
पण मालक, खरोखर ती मधू तुमच्यासोबत लग्न करायला तयार होईल?
जर तिला तिची अब्रू प्रिय नसेल तर नकार देईल. आणि तसाही तिचा भाऊ आहे ना रवी, तो केव्हा येणार रे कामी आपल्या? तो तर कुत्रा आहे रे, कुत्रा.
तुमच्यासारखा, तुमच्यासारख्यांचा कुत्रा येतो असं म्हणालो.
हा हा त्याला तुकडा दिलाच आहे, आता वाट आहे ती फक्त मुखडा घेऊन येण्याची.
मुखडा?
हा
आपल्या घरात तरी एकही बाई नाही, मग मुखडा कुणासाठी मागवलात?
अरे मूर्खा, माझ्यासाठी.
म्हणजे आणि आता तुम्ही मुकळा घालला, घाला घाला, छान दिसाल. गोरे गोरे मुकळे पिकावणं का ना चष्मा.
बे मुकडा म्हणजे मधू.
मधू, मला वाटलं नाकातील मुकळा.
हो,
बाई नाही ना, मुकळा कसा काय आणायचं आहे?
अरे हो, अरे हा अजून.
नमस्कार महाजन साहेब.
अरे ये ये रवी, तू एकटाच आला रे?
नमस्कार साहेब. साहेब
साहेब साहेब नमस्कार. मला साहेब म्हणालात तुम्ही.
ये मधू, ए मधू ये.
दादा, इथं कशाला आणलंस मला?
हे बघ मधू, अगं मला या विषयावर घरी काय बोलायचं नव्हतं, कारण आई बाबांनी कधीच हो म्हटलं नसतं. मधू, तुझ्या बाबतीत जे लोकांच्या मनात कुजबूज सुरू आहे तर त्यांचं बोलणं मला काही सहन होत नाही. तर तुझ्या चारित्र्यावर जर कोणी शिंतोडे उडवले तर मला पावत नाही. आणि म्हणून म्हणतो मधू, अगं चर्चा करणाऱ्या टोमणे मारणाऱ्या लोकांचे तुला जर तोंड बंद करायचे असतील, तुला लागला कलंक जर तुला पुसून काढायचा असेल किंवा तुझी गेलेली अब्रू जर तुला परत मिळवायची असेल तर तुझ्यासमोर एकच पर्याय आहे आणि तो पर्याय म्हणजे आपल्या या महाजन साहेबांसोबत तुझं लग्न. आणि या लग्नासाठी महाजन साहेब कधीही तयारच आहेत. मधू, मला फक्त तुझा होकार अपेक्षित आहे.
खरं आहे दादा तुझं, खरं आहे. माझी चुकीची शिक्षा तर मला भोगावीच लागेल. माझ्यामुळे तुला कशाला मनस्ताप? आणखी तू किती दिवस माझ्यासाठी कुवारा राहणार आहेस मला माहित आहे. बहिणीसाठी भाऊ जो काही निर्णय घेईल तो तिच्या भल्यासाठीच असेल आणि यातच माझं सुख आहे असं जर तुला वाटत असेल ना तर मी तुझ्या निर्णयाला विरोध करणार नाही. कदाचित कदाचित हेच माझ्या नशिबी लिहिलं असेल.
कदाचित हेच माझ्या नशिबी लिहिलं असेल. ताराचंद, दोन पॅक बनव, एक माझ्यासाठी आणि एक रवीसाठी. ये बनव बनव बनव.
पाहुणे हुशार आहेत. घ्या घ्या, आपलाच बापाचा माल आहे, आपल्या बापाचा माल आहे.
ए रवी, ए रवी, मला वाटलं नाही एवढ्या सहजासहजी मधू लग्नाला तयार होईल म्हणून.
का तयार होणार नाही महाजन साहेब? अहो ती आता एवढ्या मोठ्या वाड्याची मालकीन होत आहे आणि बहिणीला तर भावाचं ऐकावंच लागणार ना.
अरे पण माझ्यावर खूप उपकार झाले रे बाबा, या एकट्या जीवाला आधार मिळाला. काय ताराचंद?
काय सांगता?
बे
हो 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 हो.
नाही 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 महाजन साहेब, तर तुम्ही केलं आमच्यावर, कारण आमची इज्जत मान प्रतिष्ठा सगळं काही शाबूत ठेवलात ना.
कामच आहे आमचं, हे कामच आहे. लोकांचा उद्धार करणे आमचं कामच असतं. काय ताराचंद?
नाही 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 नाही.
बे नाही वाल्या.
हो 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 हो.
आणि तसंही तुझे वडील आमच्याकडे राब राब राबले तेव्हा एवढं करणं आलंच.
राबले ना मग आला.
काय झालं रवी? रवी काय झालं रे रवी? अरे ए मूर्खा, पाणी देणार रे, पाणी पाणी दे त्याला.
हात पाणी पाणी आता
ते दारू फेक, दारू फेक, फेक ती ग्लास मधली फेक, फेक लवकर.
आता पाणी कोण चालू मी
आणि इकडे पाणी. अरे
पांढरा काटा
चल आण पाटील लवकर आण. काय झालं रवी?
काय नाही साहेब, याआधी मला थोडंसं जाणवलं होतं
अरे तो ग्लास दिला ना डायरेक्ट, त्याच्यात काय टाकते?
अरे हा,
का माणूस आहे रे बाबा.
उलट पलट काही काही कळलंच नाही मला. घ्या घ्या आणखी का?
नाही नाही ठीक आहे, असू दे. काय झालं म्हटलं?
साहेब, याआधी मला थोडंसं जाणवलं होतं, पण आज जरा जास्तच पोट दुखल्यासारखं वाटतं साहेब.
काळजी घे बाबा, डॉक्टरकडे जा, डॉक्टरकडे
आरामात आरामात.
काळजी. अरे बा काळजी घे, डॉक्टर दवाखान्यात जा. हा
पण आता कसं बरं वाटतं का थोडं?
जातो साहेब, बरं वाटतं साहेब. पुण्यवान माणसाने पाणी पाजलं साहेब, बरं वाटतं थोडं. येतो साहेब, येतो मी.
हो
असेच पुण्य करत राहा साहेब, तुमचे रोज तुमचे उपकार कधीच फेडणार नाही मी.
माझे ना,
हो.
थांब थांब थांब, येऊ नको तू, मी माझ्या गाडीने सोडून देतो.
हा तेच म्हटलं, मी माझ्या गाडीत सोडून देतो. चला
कोणती गाडी आहे तुझ्याजवळ?
आपली आहे ना, आपली.
हा कायची आपली? हा मूर्खा, सायकल आहे तुझ्याजवळ, ती पंक्चर आहे मूर्खा. चल माझ्या गाडीने चल.
मालक आरामात या, आरामात या मालक, आरामात या. आणि नाही आलं तरी चालेल. बेवडे साले, अबे किडे लागून सडून मराल. आज पोट दुखलं, उद्या कोणकोणते अवयव दुखतील देव जाणे. साला या माणसाचे कॅरेक्टर माहीत असून सुद्धा नालायक हो. त्या बिचारीच्या चुकीची एवढी मोठी तिला शिक्षा देतात की एका रक्तपिपासू वाघाच्या जबड्यात पैशासाठी आणि दारूसाठी जाणून बुजून नरक्यातनं भोगायला सोडतात. साला आपलंही चुकतं. अशा लोकांचे नको नको ते कामे करावे लागतात. देवा मला माफ कर बाबा. पण देवा अशा लोकांना जन्माला घालून तुझेही चुकतं. चल आता तुझ्या हातून चूक झाली ते झाली, एकदा मी तुला माफ करतो. ऐश कर ऐश कर, पण पुन्हा अशी चूक करू नको. पुढच्या जन्मी दोन कुत्रे जास्तीचे जन्माला घाल, पण हे असे कुत्रे नको. चला कुत्रे ठेवायचे, कुत्र्यांच्या कुटुऱ्या ठेवायच्या. आणि आमच्या मालक म्हणजे साधा सुद्धा कुत्रा नाही, सरकारी कुत्रा आहे, सरकारी कुत्रा. आमच्या मालकाचे कसं आहे, आमच्या मालकाचं असं आहे, जब भी कोई लडकी देखे आमचा कुत्रा भू भू बोले सुले सुले.